जॉर्डन इथं नुकत्याच पार पडलेल्या पहिल्या युथ आशियाई हँडबॉल चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी भारतीय संघात Kolhapur च्या पृथ्वीराज कोळेकरला संधी मिळाली. पृथ्वीराज हा देशमुख इंग्लिश मीडियम स्कूलचा 10वीचा विद्यार्थी आहे. भारतीय संघात आणि तेही आंतरराष्ट्रीय स्तरावर क्रीडा कौशल्य दाखवण्याची संधी मिळालेल्या पृथ्वीराजची मिरवणूक आणि सत्कार देशमुख शिक्षण समूहाच्या वतीनं करण्यात आला. जॉर्डन देशातील अमान शहरात पहिली युथ आशियाई हँडबॉल चॅम्पियनशिप स्पर्धा नुकतीच पार पडली. भारतासह 13 देशातील संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. या स्पर्धेसाठी Kolhapur च्या पृथ्वीराज कोळेकरला भारतीय हँडबॉल संघात संधी मिळाली. पृथ्वीराज हा साने गुरुजी वसाहत परिसरातील देशमुख इंग्लिश स्कूलमध्ये 10वीच्या वर्गात शिकतोय. जॉर्डनहून पृथ्वीराजचं नुकतंच Kolhapur आत आगमन झालं. यानिमित्त देशमुख शिक्षण समूहाच्या वतीनं पृथ्वीराजची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. साने गुरुजी वसाहत मार्गे राधानगरी रोडवरून ही मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत देशमुख शिक्षण संस्थेचे संचालक सिद्धार्थ देशमुख, मुख्याध्यापक सुरेश कांबळे, प्रशिक्षक संग्राम पाटील यांच्यासह शिक्षण समूहातील विविध शाखांचे मुख्याध्यापक आणि विद्यार्थी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. त्यानंतर पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. 10वीच्या परीक्षेतील 29 गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षिसं देण्यात आली. कार्यक्रमात पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्या हस्ते पृथ्वीराज कोळेकरचा सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्षा सुमन देशमुख, सचिव शारंगधर देशमुख, उपाध्यक्ष सुनील कुरणे, हर्षवर्धन देशमुख, प्रमिला देशमुख यांच्यासह देशमुख शिक्षण समूहातील मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.